श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझी सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण पाहत असतो. स्वामी भक्तांनो, या चॅनलवर आज मी एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहे की आपण रोज स्वामी सेवा करतो, पारायण करतो, पोथी वाचतो, केंद्रात दिलेल्या सर्व प्रकारच्या सेवा करतो. पण एक लक्षात घ्या, एखादी व्यक्ती जर अशिक्षित आहे आणि त्या व्यक्तीला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, तर ती व्यक्ती स्वामीचरित्र कसं वाचणार किंवा दुर्गा सप्तशती कसं वाचणार, गुरुचरित्र कसं वाचणार? स्वामी भक्तांनो, जेव्हा आपण स्वामी समर्थ महाराजांची पोथी, गुरुचरित्र, दुर्गा सप्तशती वाचतो तेव्हा आपल्याला अतिशय आनंद भेटतो. पण हाच आनंद ज्या व्यक्तीला लिहिता वाचता येत नाही त्यांना पण मिळायला हवा. त्यासाठी गुरुमाऊलीने एक छान उपाय सांगितला आहे. ज्या व्यक्तीला लिहिता वाचता येत नाही त्या व्यक्तीने रोज शंभर माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. आता कंटिन्यू शंभर माळी जपायचा असं काही नाही. सकाळी पन्नास जपा, संध्याकाळी पन्नास जपा, तुमच्या सवडीने जपा, पण रोज शंभर माळी जप व्हायला पाहिजे. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांची सेवा अतिशय साधी, सरळ, सोपी आहे. त्यामुळे आपण चिंता करण्याचं अजिबात कारण नाही. आणि समजा एखाद्या व्यक्तीला लिहिता वाचता जरी येत नसेल तर त्या व्यक्तीने यूट्यूबवरून पारायण ऐकले तरी चालतं. ही पण एक प्रकारची सेवाच आहे, फक्त तुम्ही मनापासून करा. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.